त्याच वेळेस धुंदुकारी हा पिशाच योनी प्राप्त करतो आणि जोर जोरात आवाज काढतो. कधी सिंह होतो, कधी रेडा होतो, कधी हरिण होतो, कधी दैत्य होतो, कधी पिशाच होतो, कधी परत त्या ठिकाणी धुंदुकारी होतो आणि परत या ठिकाणी पिशाच प्रेत योनीमध्ये येतो. आवाज जोर जोरात काढत असतो, चिरकत असतो, ओरडत असतो सगळीकडे. आणि त्यावेळेस गोकर्णजी विचार करतात, अरे हा एवढा पापी आत्मा कोण आहे जो एवढा पिशाच योनी त्याला प्राप्त झाली. सगळ्यात वाईट जर कोणती माणसाला योनी असेल तर ती प्रेत आणि पिशाच असते, भूताची योनी असते. भगवंताचे चार मानसपुत्र आहेत ज्यांना आपण सनकादिक म्हणतो, सनक, सनातन, सनंदन, सनत कुमार. या चार भावाची नारद महर्षीची भेट झाली आणि नारद महर्षी विचार करतात, सांगा, लक्ष देऊ नका, माणसाच्या जीवनामध्ये कितीही जरी पाप असलं तर सात दिवसाची कथा ऐकल्यावर कसं पाप मिटतं. नारद महर्षी या ठिकाणी सनकादिकांना विचारतात की या ठिकाणी भक्तिराणीचं दुःख दूर झालं श्रीमद भागवत कथा ऐकल्यावर, पण असं जर पाप जर सगळ्यात जास्त कोणी केली, पापीतला पापी जर कोणता व्यक्ती असेल किंवा माणूस असेल तर त्याची श्रीमद भागवत कथा जर ऐकली त्याने तर त्याचं पाप नष्ट होतं का? काय विचारलं नारद महर्षीने? सगळ्यात पापी जर व्यक्ती असेल तर श्रीमद भागवत कथा ऐकल्यावर त्याचं पाप नष्ट होईल का, पुण्य वाढेल का? नारद महर्षी सनकादिक सांगतात हो ना. आणि त्यावेळेस सनकादिक या ठिकाणी सांगतात की श्रीमद भागवत कथा ऐकल्यावर काय होत असतं. सांगितलं, तुंगभद्रा नदीच्या तटावर एक संत महात्मे राहत होते. कोण होते ते? आत्मदेव पुरे तस्मिन सर्व वेद विशारदः श्रोतस्मर्तेषु निष्णातो द्वितीय इव भास्करः. सांगितलं, आत्मदेव पुरे तस्मिन सर्व वेद विशारदः श्रोतस्मर्तेषु निष्णातो द्वितीय एव भास्कर. काय सांगितलं? आत्मदेव नावाचे ब्राह्मण राहत होते. ज्यावेळेस आत्मदेव नावाचे ब्राह्मण होते, आत्मदेव ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर एवढं तेज होतं. जो माणूस भगवंताचे भजन करतो, भगवंताचं पूजन करतो, त्याच्या चेहऱ्यावर एक तेज असं तेज असतं. पण आत्मदेव ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर एवढं तेज होतं, द्वितीय निष्णातो एव भास्कर असं वाटत होतं. दोन दुसरा जो चंद्र आहे तो त्यांच्या चेहऱ्यावर चमकतोय, एवढं तेज आत्मदेव ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर होतं. आत्मदेव ब्राह्मण आनंदात राहायचे, भगवंताची भक्ती करायचे, पूजा करायचे, पाठ करायचे, सत्संग करायचे. पण झाला असं, आत्मदेव ब्राह्मणाच्या जीवनामध्ये सगळं होतं, परंतु एकच दुःख होतं.
आत्मदेव ब्राह्मणांना पुत्र प्राप्ती नव्हती. आत्मदेव ब्राह्मणांना वाईट वाटलं की अरे आयुष्य निघून चाललंय पण देवाने संतती दिली नाही, करायचं काय? आत्मदेव ब्राह्मण त्या ठिकाणी तुंगभद्रा नदीच्या तटावर जातात, रडत असतात. सुरुवातीला सांगितलं, ज्यावेळेस भक्त रडत असतो त्यावेळेस देवाला हाक ऐकू जाते. संत महात्मे येतात. एक संत जात असतात नदीच्या किनाऱ्याहून आणि त्यावेळेस संत महात्मे त्या आत्मदेव ब्राह्मणाला पाहतात. संत विचार करतात की जाऊन विचारावं त्या ब्राह्मणाला की तुम्हाला काय दुःख आहे. आणि संत महात्मे त्या आत्मदेव ब्राह्मणाच्या जवळ येतात, विचारतात काय दुःख आहे ब्राह्मण देवता तुम्हाला, तुम्ही का रडता एवढ्या जोरजोऱ्यात, तुमचं दुःख मला सांगा, तुमचं दुःख मी दूर करतो. आणि त्यावेळेस आत्मदेव ब्राह्मण सांगतात, काय सांगतात? आत्मदेव ब्राह्मण सांगतात की माझं जे दुःख आहे, मला माझ्याकडे सगळं आहे, संपत्ती आहे, मी भगवंताचं पूजन करतो, नामस्मरण करतो, पण एकच नाही, मला संतती नाही. आत्मदेव ब्राह्मणाजवळ संत येऊन काय विचारतात? किम ब्रवीमे ऋषे दुःख पूर्व पापेन संचितम मदीया पूर्वनास्तोय कौष्णमुपभुंजते. किम ब्रवीमे दुःखे सर्व पापेन संचितम. काय दुःख आहे तुम्हाला सांगा. आतमध्ये ब्राह्मण सांगतात, मी एखादी जर गाय आणली ती गाय वांज निघते, एखादं जर वृक्ष आणलं या ठिकाणी सुकून जातं, फळ आणलं त्याच्यामध्ये किडे निघतात, तुळस लावली तर सुकून जाते, कोमेजून जाते. माझ्याकडे ब्राह्मण देवताला साधू महात्माला सांगितलं भोजनाला या, तर ते सांगतात नाही नाही तुला संतती नाही, आम्ही तुझ्या घरी येणार नाही. माझं सगळ्यात मोठं दुःख आहे की मला पुत्र प्राप्ती नाही. संत महात्मे सांगतात, अरे ब्राह्मण देवता, मला वाटलं होतं तू माझ्या देवासाठी रडतोयस म्हणून मी तुझ्या मदतीला आलो होतो. अरे तू तर एका सामान्य जीवासाठी रडतोयस, अरे जो जीव जन्माला येणार तो तुला दुःखच देणार आहे. त्यावेळेस आत्मदेव ब्राह्मण सांगतात, मला फक्त पुत्र प्राप्ती हवी आणि मला माहित आहे की संतांचा आशीर्वाद असा असतो, संतांच्या आशीर्वादाने पुत्र प्राप्ती होते.
साधू महात्मे सांगतात, मी आशीर्वाद नाही देणार, भगवंतासाठी मी मदत करेल, पण एखाद्या नास्तिक जीवासाठी मी मदत करणार नाही. पण आत्मदेव ब्राह्मण सांगतात, तुम्ही जर मला या ठिकाणी आशीर्वाद नाही दिला तर मी तुमच्या चरणावर मस्तक फोडून मी या ठिकाणी जीव देईल. या ठिकाणी साधू महात्मे विचार करतात, आलो होतो मदत करायला, पण लोक म्हणतील दयाविना संत कसाई, हा संत कसला आला, याला एका ब्राह्मणाची दया आली नाही. आणि त्या संत महात्म्याने एक फळ घेतलं, पण त्या अगोदर सांगितलं. काय सांगितलं आत्मदेव ब्राह्मणाला? शृणु विप्रमया ते धम प्रारब्धम तु विलोकितम सप्त जन्म विधी तव पुत्रो नैव च नैव च. काय सांगितलं? अहो आत्मदेव ब्राह्मण, शृणु विप्रमया ते धम प्रारब्धम तु विलोकितम सप्त जन्म विधी तव पुत्रो नैव च नैव च. अरे एक जन्मात नाही, दोन नाही, सप्त जन्म विधी तव पुत्रो नैव च नैव च. अरे सात जन्मात तुला पुत्र प्राप्ती होणार नाही, हे तुझ्या प्रारब्धात लिहिलंय. प्रारब्धम तु विलोकितम, तुझ्या प्रारब्धातच तसं आहे, एक नाही तर सात जन्मात पुत्र होणार नाही. संत महात्मे जोर जोरात रडायला लागतात आणि त्यावेळेस ब्राह्मण देवता रडू लागल्यावर आत्मदेव ब्राह्मण रडत असतात आणि संतांना दया येते, एक फळ देतात, हे फळ तू घे, तुझ्या पत्नीला हे फळ दे. आणि तुझी पत्नी ज्यावेळेस हे फळ खाईल, स्नान वगैरे करेल, भगवंताची पूजा करेल, तर एका वर्षात तिला पुत्र प्राप्ती होईल. आत्मदेव ब्राह्मण प्रसन्न होतात. प्रसन्न झाल्यावर घरी येतात आणि घरी आल्यावर पत्नीला फळ देतात. परंतु लक्ष देऊ नका, आत्मदेव ब्राह्मणाची जी पत्नी होती ती खूप भांडकुदळ होती, लोकांना सतत भांडायची. आणि तिचा स्वभाव असा होता की कोणीही जरी काही म्हणलं तर ती ऐकून घ्यायची नाही. आत्मदेव ब्राह्मणामध्ये आणि तिच्या राहणीमानामध्ये खूप फरक होता, कारण आत्मदेव ब्राह्मण भगवंताची भक्ती करायचे आणि आत्मदेव ब्राह्मणाची जी पत्नी आहे ती सतत लोकांना भांडायची. तिचं नाव काय होतं? महिला मंडळ सांगा, नाव काय होतं आत्मदेवाच्या पत्नीचं? धुंदुली. काय होतं? धुंदुली. आणि ज्यावेळेस आत्मदेवाची पत्नी या ठिकाणी ऐकत नसती, आत्मदेव ब्राह्मण खूप समजून सांगतात, पण तेवढी भांडकुदळ होती. तिच्या परिसरातल्या लोकांनी तिचं नाव काय ठेवलं होतं? लोकवार्तारता क्रूरा प्रायश्चो बहुजल्पिका शूराच ग्रहकृत्येषु कृपणा कलहप्रिया. काय नाव ठेवलं होतं? शूराच ग्रहकृत्येषु कृपणा कलहप्रिया. अरे सतत भांडत राहते, सतत किरकिर किरकिर करत राहते, म्हणून तिचं नाव कलहप्रिया ठेवलं. सतत जे भांडते तिला कलहप्रिया म्हणायचं. आत्मदेव ब्राह्मण पत्नीला जाऊन सांगतात, हे फळ घे, हे फळ एका साधू महात्म्याने दिलेले आहे, एका वर्षामध्ये पुत्र प्राप्ती होईल. तिला खरं वाटत नाही, ती फळ घेऊन शेजारणीकडे जाते, मैत्रिणीकडे जाते. मैत्रिणीला सांगते, आत्मदेव ब्राह्मणाने फळ आणलं, जर फळ खाल्लं तर पुत्र प्राप्ती होईल. ती म्हणते खा ना मग. ती म्हणते नाही नाही मी नाही खाणार, मग काय करू? आणि ती फळ ती काय करते मग? फलम परे धेन्वे त्वं परीक्षार्थस्तु सांप्रतम तदत्ताचरितं सर्वे तथैव स्त्री स्वभावतः. गायीची परीक्षा घेण्यासाठी तिने ते फळ गाईला गाईच्या पुढे टाकलं. परंपरे धेनवे, गाईच्या पुढे फळ टाकलं आणि त्यावेळेस त्या गायीने फळ ग्रहण केलं. दिवस निघून गेले, पण त्या ठिकाणी धुंदुलीची बहीण आली होती, जी धुंदुलीला सांगत होती की तुझ्याकडे संपत्ती खूप आहे, तुझं धन तू मला दे आणि माझा पुत्र मी तुला देईल. धुंदुली म्हणते ठीक आहे. आणि तिच्या बहिणीला दिवस गेलेले असतात, नऊ महिने होतात आणि धुंदुली काय करते, तिच्या बहिणीचा जो पुत्र असतो तो घेऊन घरी येते. लक्ष देऊन ऐका, आपण ज्यावेळेस गया प्रयागमध्ये या ठिकाणी पिंडदान किंवा वर्ष श्राद्ध करतो तर त्या ठिकाणी कुळ आणि गोत्र लागत असतं. आता तुम्ही ठरवा, कुळ आणि गोत्र किती महत्वाचं आहे या ठिकाणी. उद्धार होत नाही कुळ आणि गोत्राशिवाय. धुंदुलीने तिच्या बहिणीचा पुत्र आणला होता, धुंदुलीला पुत्र झाला नव्हता, बहिणीचा मुलगा आणला आणि या ठिकाणी ब्राह्मण देवताला सांगितलं, आत्मदेव ब्राह्मणाला, की पुत्र झाला आहे. आत्मदेव ब्राह्मण खुश झाले, प्रसन्न झाले, सगळ्या गावामध्ये मिठाई वाटली, वस्त्र वाटले, अलंकार वाटले, सगळी लोक आनंदित झाली. अरे आत्मदेव ब्राह्मण को पुत्र हुआ है. सगळीकडे आनंदी आनंद वातावरण झालं. आणि झालं असं, आत्मदेव ब्राह्मणाला पुत्र झाला ही गोष्ट सगळ्या गावातल्या लोकांना कळली, सगळी लोक भेटायला येऊ लागली. पण चमत्कार असा झाला, तीन महिन्याने आत्मदेव ब्राह्मणाची जी गाय आहे तिने सुद्धा एका पुत्राला जन्म दिला. गावातील लोक आनंदित झाले. परत तो गायीचा पुत्र पाहण्यासाठी लोक येऊ लागली आणि सांगत होते एकमेकाला, अरे भगवान देता है तो छप्पर फाड़ के देता है, आत्मदेव को भी पुत्र हुआ और आत्मदेव की गैया को भी पुत्र हो गया.
सगळीकडे आनंदी आनंदी वातावरण झालं. आता आत्मदेव ब्राह्मणाची जी गाय होती, तिचा जो पुत्र होता, गायीने ज्या मुलाला जन्म दिला होता ते पाहण्यासाठी गावातले सगळे लोक येऊ लागले होते. झाला असं, दोन्ही पुत्र मोठे होऊ लागले होते. धुंदुलीने ज्या मुलाला जन्म दिला होता त्या मुलाचं नाव आत्मदेव ब्राह्मणाला परमात्मदेव ठेवायचं होतं. पण धुंदुलीने सांगितलं, स्त्री स्वभावतः, स्त्रीचा स्वभाव कधीच बदलत नाही. तिने येऊन सांगितलं, नऊ महिने नऊ दिवस मी पोटात ठेवलं, एवढा त्रास सहन केला, माझं नाव धुंदुली आहे तर माझ्या मुलाचं नाव काय ठेवेल मी? काय ठेवलं महिला मंडळ? काय ठेवलं? धुंदुकारी. तिने सांगितलं, माझं नाव धुंदुली आहे तर माझ्या मुलाचं नाव मी धुंदुकारी ठेवेल. आत्मदेव ब्राह्मण म्हणतात ठीक आहे. आणि गाईच्या पुत्राचं नाव आत्मदेव ब्राह्मण. गाईचा पुत्र दिसायला हा माणसासारखा होता, मनुष्यासारखा होता, पण त्याचे कान गाईसारखे होते, म्हणून आत्मदेव ब्राह्मणाने त्याचं नाव गोकर्ण ठेवलं. दोन्ही पुत्र मोठे होऊ लागले होते, परंतु धुंदुकारी सेम त्याच्या आईसारखा निघाला. सतत लोकांना भांडायचा, मारायचा, कधीच कोणाचं ऐकायचं नाही, उलट बोलायचा, खोटं बोलायचा. आणि धुंदुकारीने एक दिवस वेश्या घरी आणून ठेवल्या. पण झाला असं, आईला सांगितलं धुंदुलीला की तुझ्याकडे जेवढी धनसंपत्ती आहे तेवढी मला दे, संध्याकाळपर्यंत परत येतो, नाही दिलं तर तुला मी मारून टाकतो. कोणी सांगितलं? धुंदुकारीने सांगितलं. धुंदुली घाबरली आणि धुंदुलीने फक्त धुंदुकारीच्या भीतीने घराच्या मागे विहीर होती, त्या विहिरीमध्ये जीव दिला. धुंदु धुंदुलीचं जे वर्णन आहे ते फक्त इथपर्यंतच आहे. विहिरीमध्ये जीव दिला, याच्या पुढे त्यांचं नाव नाही. इथे धुंदुलीने जीव दिला आणि या ठिकाणी आत्मदेव ब्राह्मण परेशान झाले, चिंता करू लागले. अरे मला संताने सांगितलं होतं, तू ज्या जीवासाठी रडतोयस तो जीव तुला एक नाही दिवस त्रास देणार आहे. तू माझ्या देवासाठी रड, माझा देव तुझ्या मदतीला धावून येईल. पण त्यावेळेस मी त्या संताचं ऐकलं नाही. आणि त्या ठिकाणी आत्मदेव ब्राह्मण रडत होते की धुंदुकारीचा त्रास होतोय, जगू देत नाही, करायचं काय? पण त्यावेळेस ते संत नाही आले, पण गोकर्णजी संत महात्मे बनून आले. धुंदुकारी हा आईसारखा निघाला, परंतु गोकर्णजी हे आत्मदेव ब्राह्मणासारखे निघाले. भगवंताचं नामस्मरण, चिंतन, भजन करत होते. आणि त्या ठिकाणी गोकर्णजी आत्मदेव ब्राह्मणाजवळ येतात. पहा, संत उपदेश करतात, गोकर्णजी वडिलांना उपदेश करतात, सांगतात की तुम्ही कोणत्या जीवासाठी रडताय? या जीवासाठी. हा जीव एकटा येतो आणि एकटा जातो.
तुमच्या मदतीला कोणी येणार नाही. शेवटी तुम्ही ज्याच्यासाठी रडताय त्याला माहीत सुद्धा नाही की तुम्ही त्याची एवढी चिंता करताय. तुम्ही धुंदुकारीसाठी रडताय, तो तुमच्यासोबत येणार नाही. समजून सांगितला, उपदेश दिला आणि आत्मदेव ब्राह्मणाने वयाच्या साठाव्या वर्षी दशमस्कंदाचा पाठ केला गीतेचा आणि भगवंताच्या चरणामध्ये स्वतःची प्राणज्योती या ठिकाणी घेऊन गेले. आत्मदेव ब्राह्मण या ठिकाणाहून निघून गेले इहलोकातून. आणि पुढे आता धुंदुकारीला कळालं की आत्मदेव ब्राह्मण आई पण गेले, वडील पण गेले, करायचं काय? सगळीकडे फिरत होता, वेश्यांना घरी आणून ठेवला आणि त्याच वेश्याने घरात एक खड्डा केला मोठा आणि धुंदुकारीचे हात पाय बांधले, तोंडामध्ये गरम कोळसा टाकला आणि त्या ठिकाणी धुंदुकारीला मारून त्याच्याच घरामध्ये पुरून टाकलं. आता धुंदुकारी हा प्रेत झाला, पिशाच झाला, भूत झाला, वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढायचा. लोक घाबरत होती, घराजवळून जात सुद्धा नव्हती, कारण घरामधून वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येत होते. आणि त्याच वेळेस गोकर्णजी संत महात्मे होते. गोकर्णजी त्या ठिकाणी गोकर्णजीला कळालं की या ठिकाणी धुंदुकारी मेलेला आहे, भूत प्रेत पिशाचोनी प्राप्त झाली, करायचं काय? आणि गोकर्णजीने गया प्रयाग, लक्ष देऊ नका, गोकर्णजीने गया प्रयागमध्ये जाऊन धुंदुकारीच्या नावानं श्राद्ध केलं की त्याचा उद्धार होईल. पण धुंदुकारीचा उद्धार झाला नाही. का नाही झाला? का नाही झाला? सुरुवातीला सांगितलं होतं, श्राद्ध पिंडदान श्राद्धादिक कर्म ज्यावेळेस आपण एखाद्या जीवात्म्याचे करतो त्यावेळेस गया आणि प्रयागमध्ये ज्यावेळेस श्राद्धादिक कर्म करतो त्यावेळेस त्या जीवात्म्याचे कुळ आणि गोत्र लागत असतं. मला सांगावं, धुंदुकारीचा का उद्धार झाला नाही? महिला मंडळ, का नाही झाला? कारण धुंदुकारी हा गोकर्णजीचा भाऊ नव्हताच, धुंदुलीचा पुत्रच नव्हता. गोकर्णजीने गया प्रयागमध्ये पिंडदान वर्ष श्राद्ध करत असताना कुळ आणि गोत्र नाव सांगून केलं, पण त्याला माहित नव्हतं की हा पुत्र धुंदुलीच्या बहिणीचा आहे, म्हणून धुंदुकारीचा उद्धार झाला नाही. लक्षात आलं का तुम्हाला? मागचे धुंदुकारीचा उद्धार याच्यामुळे झाला नाही. गोकर्णजी परत घरी येतात, तीर्थक्षेत्र भ्रमण करत घरी येतात, संध्याकाळची वेळ असते आणि त्याच वेळेस धुंदुकारी हा पिशाच योनी प्राप्त करतो आणि जोरजोरात आवाज काढतो.
कधी सिंह होतो, कधी रेडा होतो, कधी हरिण होतो, कधी दैत्य होतो, कधी पिशाच होतो, कधी परत त्या ठिकाणी धुंदुकारी होतो, परत या ठिकाणी पिशाच प्रेत योनीमध्ये येतो. आवाज जोर जोरात काढत असतो, चिरकत असतो, ओरडत असतो सगळीकडे. आणि त्यावेळेस गोकर्णजी विचार करतात, अरे हा एवढा पापी आत्मा कोण आहे जो एवढा पिशाच योनी त्याला प्राप्त झाली. सगळ्यात वाईट जर कोणती माणसाला योनी असेल तर ती प्रेत आणि पिशाच असते, भूताची योनी असते. एवढा प्रेत कोण आहे, एवढा पिशाच योनीमध्ये गेलेला आहे. गोकर्णजी हातात पाणी घेतात, मंत्रोच्चारित करतात आणि फेकतात. फेकल्याबरोबर त्या ठिकाणी धुंदुकारी बाहेर येतो आणि त्यावेळेस गोकर्णजीला सांगतो की मी तुमचा भाऊ आहे. गोकर्णजी म्हणतात, तुम्ही कोण आहात, एवढी पिशाच योनी कस काय प्राप्त झाली? आणि त्यावेळेस तो प्रेत काय सांगतो, लक्ष देऊ नका. अहं भ्राता त्वदीयोऽस्मि धुंदुकारिति नामवः स्वकीयेनैव दोषेण ब्रह्मात्वं नशितमया. काय सांगितलं? मी अहं भ्राता त्वदीयोऽस्मि धुंदुकारिति नामवः, मी तुमचा भाऊ आहे, माझं नाव धुंदुकारी आहे. स्वकीयेन व दोषेन, मी माझ्या स्वतःच्या दोषानं ब्राह्मणत्व नशित, मी माझ्या स्वतःच्या दोषानं मी माझं ब्राह्मणत्व नष्ट केलं, पाप केलं आणि मला पिशाच योनी प्राप्त झाली. तुम्ही माझा उद्धार करा. गोकर्णजी सांगतात, गया प्रयाग तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन तुझा उद्धाराचं पूजा केली, श्राद्ध कर्म केली, पण तुझा उद्धार कस काय झाला नाही? आणि त्यावेळेस गोकर्णजी सांगतात, आजची रात्र जाऊ दे, सकाळ होऊ दे. सकाळ होती आणि त्यावेळेस या ठिकाणी गोकर्णजी उठतात. उठल्याबरोबर या ठिकाणी सूर्यदेवाला अर्घ्य देत असताना सूर्यदेवाची गती थांबवतात आणि विचारतात, पापीतला जर सगळ्यात जास्त पाप ज्या माणसाने केले त्याचा उद्धार कशाने होईल? आणि त्यावेळेस सूर्यदेव सांगतात, काय सांगतात? श्रीमद भगवतान मुक्ती सप्ताहं वाचनम कुरु इति सूर्यवच धर्मरूपम तू सांप्रतम. काय सांगितलं? श्रीमद भगवतान मुक्ती ही सप्ताहम वाचनम कुरु. अरे सात दिवसाची भागवत कथा आयोजित कर. सात दिवसाची भागवत कथा ऐकल्यावर जेवढा कितीही जरी पापी माणूस असेल तर त्याचा उद्धार होतो. गोकर्णजी म्हणतात ठीक आहे. सगळ्यात पहिल्यांदा गोकर्णजीने कथा ही श्रावण वद्य अष्टमीला ठेवली. कधी?
श्रावण वद्य अष्टमीला ठेवली. सगळ्यात पहिली कथा ही श्रावण वद्य अष्टमीला ठेवली. कथा प्रारंभ झाली आणि कथा प्रारंभ झाल्यानंतर आता तुम्ही कशी सगळी गावातली लोक एकत्र येऊन कथा ऐकत आहे, तशीच कथा या ठिकाणी गोकर्णजीने धर्ममंडप ठे टाकला आणि त्या धर्ममंडपामध्ये सगळ्यात पहिली कथा ठेवली आणि सगळ्यात पहिली कथा ही आषाढ शुक्ल नवमीला ठेवली आणि कथा प्रारंभ झाली. सात दिवसाची कथा प्रारंभ होणार, पण तेवढा धुंदुकारी येतो. लक्ष देऊन ऐका, कितीही जरी प्रेत योनीमध्ये गेला आणि त्याने श्रीमद भागवत कथा ऐकली तर त्याचा उद्धार होतो. धुंदुकारी येतो, प्रेत असतो, जशी हवा जात असते तसा धुंदुकारी स निघ वाऱ्यासारखा हलत असतो, इकडं जातो तिकडं जातो. धुंदुकारी गोकर्णजीला म्हणतो, दादा मी कुठे बसू आता, मला एक ठिकाण द्या बसायला. आणि त्यावेळेस गोकर्णजी एक काठी देतात, वेळूची काठी असे, त्याला सात गाठी असतात आणि ती काठी खाली जमिनीमध्ये रोवतात आणि सांगतात तू या काठीमध्ये बस. धुंदुकारी म्हणतो ठीक आहे. धुंदुकारी त्या काठीमध्ये बसतो आणि कथा प्रारंभ होते. गोकर्णजी कथा सांगत असतात, श्रोता वर्ग कथा श्रवण करत असतो. धुंदुकारी वेळूच्या काठीमध्ये बसून कथा श्रवण करत असतो. प्रथम दिवसाची कथा संपन्न झाली, पहिली गाठ फुटली. द्वितीय दिवसाची कथा संपन्न झाली, द्वितीय गाठ फुटली. तृतीय ग्रंथी भेदनम तथा सातम, अशा प्रकारे तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या सात दिवसाची कथा संपन्न झाली आणि सातही गाठी फुटल्या आणि त्याच्यामधून एक दिव्य पुरुष बाहेर आला. आल्याबरोबर त्याने भगवंताची स्तु स्तुती सुरू केली. सात दिवस श्रीमद भागवत कथा ऐकल्याने पाप नष्ट झालं, प्रेत योनी निघून गेली आणि मनुष्य जन्म प्राप्त झाला, दिव्य देह धारण केला. बाहेर आल्याबरोबर भगवंताला प्रणाम केला आणि धुंदुकारीने भगवंताची स्तुती केली. धन्या भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी, सप्तोपि तथा धन्य कृष्ण लोक प्रलपदः. काय सांगितलं? धन्य भागवती प्रेत पीडा विनाशिनी. अरे धन्य आहे ती भागवत कथा सात दिवसाची, ज्याच्यामुळे जो माणूस प्रेत झाला होता, तो पिशाच झाला होता, जो भूत झाला होता, त्याची सात दिवसाची श्रीमद भागवत कथा ऐकल्यावर ती जे प्रेत योनी आहे ती निघून गेली आणि दिव्य देह धारण केला. धन्य भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी सप्तोपी तथा धन्य कृष्ण लोक प्रद प्रद. देवा, सात दिवसाची कथा ऐकली आणि तुमचा कृष्ण वैकुंठ लोक स्वर्ग लोक मला प्राप्त झाला. धुंदुकारीने भगवंताची स्तुती केली आणि धुंदुकारीला घ्यायला भगवंताचे पार्षद आले.
लक्ष देऊन ऐका, जो माणूस सात दिवस कथा श्रवण करतो त्याला साक्षात भगवंताचे पार्षद घ्यायला येतात. पार्षद घ्यायला आल्यानंतर गोकर्णजी सांगतात भगवंताच्या पार्षदाला, थांबा थोडं, गावातल्या सगळ्या लोकांनी कथा ऐकली, मग भगवंताकडे काही वाहन नव्हती का? फक्त धुंदुकारीलाच घ्यायला तुम्ही एक वाहन आणलं आणि बाकीचे लोक कसे जाणार मग? त्यावेळेस पार्षदांनी काय सांगितलं, लक्ष देऊन ऐका. धुंदुकारीने कथा ही मनन पण केली आणि श्रवण पण केली. गावातल्या लोकांनी कथा फक्त श्रवण केली, मनन केली नाही. तुम्ही श्रीमद भागवत कथा सात दिवसाची कथा एवढ्या प्रेमाने एवढं मन लावून ऐकता, पण कथा ऐकण्याचे दोन प्रकार असतात. कथा श्रवण मनन करणं वेगळं असतं आणि कथा श्रवण करणं वेगळं असतं. आपण कथा फक्त श्रवण करतो, इकडून ऐकायचं आणि इकडून. कथा फक्त आपण श्रवण करतो म्हणून आपला उद्धार होत नाही. आणि गोकर्णजीने कथा श्रवण केली आणि मनन केली, याचा अर्थ कथा ऐकल्यानंतर विचार केला, त्याचं मनन केलं की कथा कशी होती, काय सांगितलं, कोणते दृष्टांत सांगितले, भगवंताने किती ज्या कथा सांगितल्या त्याचं मनन केलं, हे धुंदुकारीने केलं. म्हणून पहिलीच कथा ऐकल्याने सातच दिवसात धुंदुकारीचा उद्धार झाला. आणि त्यावेळेस गोकर्णजी म्हणतात ठीक आहे. आणि पार्षद गोकर्णजीला घेऊन या ठिकाणी धुंदुकारीला घेऊन भगवंताच्या धामाला जातात. सांगतात की तुम्हा तुम्ही पुन्हा कथा ठेवा. आणि परत पहिली कथा आका आषाढ शुक्ल नवमी, दुसरी श्रावण शुक्ल नवमीला ठेवतात. सात दिवसाची कथा होती आणि चमत्कार असा होतो, जसे प्रभू रामचंद्राच्या वेळेस सगळी अयोध्या नगरी साकेत धामाला गेली होती. अयोध्या वासीन पूर्व यथा रामेन सांगता, तथा कृष्णेन ते नीता गोलोक योगी दुर्लभम. जशी प्रभू रामचंद्राच्या वेळेस साकेत नगरी सगळी प्रभूच्या धामाला निघून गेली, तशी या ठिकाणी तुंगभद्रा नदी तटावरची सगळी लोक भगवंताच्या धामाला निघून गेले. कारण की सात दिवसाच्या श्रीमद भागवत कथेने गावातल्या पूर्ण लोक सगळ्या लोकांचा उद्धार झाला होता. आता भगवंत विचार करतात की आता गावातली लोक तर कथा ऐकली, या ठिकाणी सगळ्यांना मी या ठिकाणी वैकुंठ लोकात आणलं, स्वर्गात आणलं, पण साक्षात या ठिकाणी गोकर्णजीला घ्यायला साक्षात भगवान श्री हरी विष्णू गरुडजीवर बसून येतात आणि या ठिकाणी गोकर्णजीला घेतात. गोकर्णजीला घेऊन भगवंत स्वतःच्या धामाला काय करतात, निघून जातात. बोले भक्तवत्सल भगवान
भगवान की जय.
सात दिवसाची कथा श्रवण केल्यामुळे धुंदुकारीचा उद्धार झाला. सात दिवसाची कथा श्रवण केल्यामुळे भक्तिराणीचं दुःख दूर झालं. म्हणून माणसाने जन्माला आल्यानंतर सात दिवसाची भागवत कथा श्रवण करावी. जर भागवत कथा श्रवण केली तर जेवढं दुःख आहे तेवढं काय होतं? नष्ट होऊन जातं. माणसाच्या जीवनामध्ये कधी दुःख येत नाही.